हं.
हे बघा, हे एबीसी fire extinguisher आहे. हे पेट्रोल, डिझेल, पेपर, गॅस याच्यावरती चालतं. अं, याच्यात पावडर आणि गॅस राहतो. ही पिन आहे, ही लॉक पिन आहे, ही काढायची. हे त्याचं फिश लॉक हे काढायचं, पाईप हातात पकडायचा आणि दाबायचंय सिम्पली. फक्त याच्यात एकच विचार करायचा, हवा जर अशी तर आपली पाट या साईडने पाहिजे, म्हणजे आगीचा झपका आपल्यावर येत नाही. त्यासाठी. आणि या टाईपमध्ये दाबायचं आहे फक्त. हे दाबल्यावरती पावडर चालू होईल. आलं लक्षात? उचला बाटला. हे सोडून दाखवायचं, सोडून द्यायचं ते काळ्यासारखं. पाईप हातात कंटिन्यू पकडून ठेवायचं. हे काळं आहे ना, हा,
पाईप हातात ठेव ना.
पाईप हातात पकड ना.
पाईप हातात पकडा.
हां, असं.
उचला बाटला, उचला, चालू मध्ये बाटला उचला.
घे घे.
माईक हँडल करा जेवढं होईल तेवढं. तो कसं.